नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्तच असतील. मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत माझा हा आजचा स्वातंत्र्य दिनानिमित्तचा छोटासा व्लॉग बघत राहा. आज 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन आणि तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही चालल्यात आमच्या आता जिल्हा परिषद शाळामध्ये झेंडावंदनसाठी. तिथल्या जिल्हा परिषद शाळेचा झेंडा फडकवण्याचा मान हा गावच्या पोलीस पाटलाला असतो आणि मी पोलीस पाटील असल्यामुळे त्या झेंडा फडकवण्याचा मान हा मला मिळतो. म्हणजे इतकं अभिमान वाटते तो झेंडा फडकवताना की म्हणजे आपण त्याचं वर्णन शब्दात नाही करू शकत. आपल्या भारताचा तिरंगा आपल्या हस्ते फडकवतात, खूप अभिमान वाटतो, खूप आनंद वाटतो. त्यासाठी आम्ही चाललो आता आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. भेटूया थोड्या वेळाने. झेंडावंदन झाल्यानंतर शाळेमध्ये मुलांना वह्या वाटण्याचा कार्यक्रम उत्तम प्रकारे पार पडला. आम्ही आता आलेलो आहेत शाळेतून घरी. शाळेचा कार्यक्रम हा मस्तरित्या पार पडला. झेंडावंदन झालं, त्यानंतर मुलांना खाऊ वाटप झाली, वह्या वाटप झाल्या. खूप सुंदर प्रकारे तो कार्यक्रम पार पडला आणि म्हणजे इतका अभिमान वाटते अजून, म्हणजे खूप आनंद झालेला आहे मला झेंडा फडकवल्याबद्दल. काही लोक आजचा दिवस सुट्टीचा दिवस समजतात, तर काही लोक म्हणजे फक्त फिरण्या जाण्यासाठी, सुट्टी एन्जॉय करण्याचा हा दिवस समजतात. पण बरीचशी थोडी लोकं आहेत जी आजच्या दिवशी स्वातंत्र्यवीरांना आठवतात. बघा, आपल्या घरात जर लहान मुलं असतील ना, तर त्यांना स्वातंत्र्यवीरांची आठवण करून द्या, म्हणजे त्यांची नावं. आता आपल्या घरात लहान लहान मुलं असतात, त्यांना छोटा भीम, डोरेमोन यांची नावं माहीत असतात, पण त्यांना स्वातंत्र्यवीरांची नावं विचारली तर त्यांना पटकन येत नाही. म्हणून शाळेत तर त्यांना शिकवतातच, पण आपलीही जिम्मेदारी आहे की आपल्या घरातल्या लहान मुलांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना आपण स्वातंत्र्यवीरांचं बलिदान, त्यांनी आपल्या देशासाठी काय बलिदान केले हे आपण त्या मुलांना सांगितलं पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला इतकंच सांगायचं आहे की तुमच्या घरात जर लहान मुलं असतील ना, त्यांना स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाची आठवण करून द्या, त्यांना त्यांच्या गोष्टी सांगा. आणि आजचा हा माझा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला भेटूया मग नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.